अनुजा सुशांत पाटील ग्लोबल फाउंडेशन द्वारा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज तथा श्री संत तुकाराम महाराज आषाढीवारी पालखी सोहळ्यानिमित्ताने 22 जून रोजी 7 वाजता मीरा प्लाझा, मंतरवाडी चौक, श्रीहरी साडी डेपो शेजारी, सासवड रोड, फुरसुंगी, पुणे येथे वारकरी बंधू भगिनींना फाउंडेशनच्या वतीने सुमारे 200 रेनकोट, 200 छत्र्या, 1000 बिस्किट पुडे, 10,000 पाणी बॉटल, 5000 चहाचे कप तसेच 50 किलो साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्यावरील अभंगाप्रमाणे ज्यांचं आचरण आहे असं व्यक्तिमत्व संस्थेचे आधारस्तंभ, संस्थापक, मार्गदर्शक, प्रेरणास्थान अनुजा सुशांत पाटील, डॉक्टर सुशांत पाटील सर यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनुजा सुशांत पाटील, संस्थापक संचालक सुशांत पाटील संचालक हे होते, तर श्रीराम चव्हाण प्रोजेक्ट डायरेक्टर, रोहन पवार आर्थिक सल्लागार, संजय भोर, प्रीती मॅडम HR, Tushar Thombe, Sumit Rane, Ashish Vedant Lanjekar, Madan Ade, Siddhu Jadhav, Yogesh Mahajan, Ranjit Shinde, Priyanka Patil, Shraddha Pabalwar, Priya Jadhav, Disha Tikas, Chhaya Bhelke, Haridas Khengale, Laxman Renpure, Swapnil Deshmukh, Laxmikant Mapalwar, Rohidas Khopde, sarpanch Gujarwadi. त्याचबरोबर संस्थेचे इतर पदाधिकारी विजय, डॉक्टर गणेश पवार, आशिष जगताप आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विनामूल्य जागेची उपलब्धता गणेश सुरवशे, सरपंच उरुळी देवाची यांनी करून दिली. अनुजा सुशांत पाटील ग्लोबल फाउंडेशन द्वारा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज तसेच संतश्रेष्ठ संत तुकाराम महाराज यांच्या आषाढी वारी पालखी सोहळ्यानिमित्ताने रेनकोट, छत्री, बिस्किट, पाणी बॉटल तसेच चहा, साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.